संयुगांची रासायनिक सूत्रे तयार करणे या मालिकेत हायड्रोजनच्या संयुगांच्या रासायनिक सूत्रांचे लेखन कसे करायचे ते पाहूया. संयुगांच्या रेणुसूत्राचे लेखन करण्याच्या चार पायऱ्या आहेत. पायरी 1, मूलकांच्या संज्ञा लिहिणे. पायरी 2, मूलकांच्या खाली संयुजा लिहिणे. पायरी 3, मूलकांची संख्या मिळवण्यासाठी संयुजांचा तिरकस गुणाकार करणे. पायरी 4, संयुगांचे रासायनिक सूत्र लिहिणे. या भागात hydrogen chloride, hydrogen bromide, hydrogen sulphate, hydrogen nitrate या संयुगांच्या रेणुसूत्रांचे लेखन कसे करायचे ते पाहूया. पहिले उदाहरण हायड्रोजन क्लोराईड. हायड्रोजन आणि क्लोराईड यांच्या संज्ञा आहेत H+ Cl-. यांच्या संयुजा आहेत प्रत्येकी 1. तिसऱ्या पायरीनुसार संयुजांचा तिरकस गुणाकार करू. तिरकस गुणाकार केल्यामुळे हायड्रोजन या मूलकाची संख्या मिळाली 1 आणि क्लोरीन या मूलकाची संख्या मिळाली 1. रेणुसूत्र तयार होईल H1Cl1. 1 लिहिण्याची आवश्यकता नाही, त्यामुळे हायड्रोजन क्लोराईडचे रेणुसूत्र तयार झाले HCl. दुसरे उदाहरण हायड्रोजन ब्रोमाइड. हायड्रोजन आणि ब्रोमाइड यांच्या संज्ञा आहेत H1+ Br1-. संयुजा आहेत प्रत्येकी 1. संयुजांचा तिरकस गुणाकार करू. तिरकस गुणाकार केल्यामुळे हायड्रोजन आणि ब्रोमाइड यांच्या मूलकांची संख्या मिळाली प्रत्येकी 1. रेणुसूत्र तयार होईल H1Br1. 1 लिहिण्याची आवश्यकता नाही, त्यामुळे हायड्रोजन ब्रोमाइडचे रेणुसूत्र तयार झाले HBr. तिसरे उदाहरण हायड्रोजन सल्फेट. हायड्रोजन आणि सल्फेट यांच्या संज्ञा आहेत H1+ SO4 2-. संयुजा आहेत हायड्रोजनची संयुजा 1 तर सल्फेटची संयुजा 2. संयुजांचा तिरकस गुणाकार करू. तिरकस गुणाकार केल्यामुळे हायड्रोजन आणि सल्फेट या मूलकाची संख्या आली 2 आणि 1. रेणुसूत्र तयार होईल H2SO4 1 म्हणजेच H2SO4. Hydrogen sulphate म्हणजेच सल्फ्युरिक ॲसिड. रेणुसूत्र आहे H2SO4. Hydrogen nitrate संज्ञा आहेत H1+ आणि NO3 1-. संयुजा आहेत प्रत्येकी 1. संयुजांचा तिरकस गुणाकार करू, त्यामुळे हायड्रोजन आणि नायट्रेट या मूलकांची संख्या मिळाली प्रत्येकी 1. रेणुसूत्र तयार होईल H1NO3 1. 1 लिहिण्याची आवश्यकता नाही, त्यामुळे हायड्रोजन नायट्रेटचे म्हणजेच नायट्रिक ॲसिडचे रेणुसूत्र तयार झाले HNO3.